ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.
Yes.
Sir नमस्कार.
नमस्कार.
सर, आज एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे आज माझ्या फिल्मचं शूटिंग आणि माझी पहिलीच फिल्म आहे.
हो हो.
मला पहिल्यांदाच असं कास्ट केलं आणि हिरोसाठी कास्ट केलं माय गॉड. आणि सर म्हणजे फिल्मचं नाव काय माहिती आहे? प्रीत तुझी माझी part two.
Wish you all the best.
Thank you sir, thank you. आणि सर तुम्हाला प्रश्न पडला असेल की म्हणजे मी असा नसून पण सुद्धा मला कसं काय कास्ट केलं असेल, तर तुम्हाला आनंद होईल सर, मी तुम्हाला फॉलो करतो सर. सर सर आणि सर आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, ह्या फिल्ममध्ये माझ्यावर एकट्यावर ना असं सोलो सॉन्ग शूट होणार आहे. आणि सोलो एकट्यावर, एकट्यावरचं गाणं असतं ना, एकटाच माणूस गात असतो असं. हां, तर आणि आणि सर म्हणजे हे गाणं कोरिओग्राफ करण्यासाठी म्हणजे इंडस्ट्रीतले सिनियर कोरिओग्राफर ज्यांनी तुम्हाला कोरिओग्राफ केलं होतं त्याच्यानंतर डायरेक्ट मला कोरिओग्राफ करताय. हा, मध्ये कोण नाही, हा मध्ये कोण नाही, डायरेक्ट तुमच्यानंतर मी. तर ते ते आहेत आणि त्यांचं नाव काय माहिती आहे काय? नमक दावत. त्यांचं नाव ऐकल्यावर मी धावत धावत आलो. आई सर, मी आता बोलते खरं, पण मी खूप टेन्शन आलं आणि मला एक्सायटेड आहे, एक्सायटेड झालं. कधी पण येतील ते, मी रेडी राहतो तोपर्यंत. हा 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 sorry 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 sir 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 sorry sir sorry sorry sir, माझ्या लक्षात नाही आलं सर.
खबरदार खबरदार खबरदार, माझे बूट चोरलेस तर.
नाही sir, sorry sir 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 boot नाही चोरत आहे, पाया पडतोय सर.
असू दे असू दे, जा हिरोला बोलव.
लगेच येतो, थांब. तिथे गेलो आणि लक्षात आलं मीच हिरो आहे सर, मीच आहे हिरो सर.
तू हिरो आहे, तू हिरो आहे.
हा सर, हा सर.
चिल्ड्रन फिल्म करत नाही मी. प्रोड्युसरला सांगितलं होतं मी, प्रोड्युसरला सांगितलं होतं मी चिल्ड्रन फिल्म करत. अक्षय, अक्षय मेकअप मॅन अक्षय.
नाही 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 सर, मी चिल्ड्रन्स फिल्म नाही करत आहे. ही चिल्ड्रन्स फिल्म नाही आहे. अहो मी बत्तीस वर्षांचा आहे, काय बोलताय तुम्ही?
मग कशाला कशाला लहान लहान मुलांना हिरो म्हणून घ्यायचं?
हा नाही नाही
तुला माहित आहे आतापर्यंत कित्येक हिरो हिरोईन माझ्या हाताखालून गेलेले आहेत, माझ्याकडून डान्स शिकून गेलेले आहेत.
माहिती.
म्हणजे ह्याला पण मी शिकवलं, ह्याला ह्याला म्हणजे ते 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 ना इथे इथे गालात सुपारी ठेवतो अशी, असं नाचतो नंतर तो असं असं असं.
हा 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 कळलं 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 कळलं. हा हा हा
ते ती स्टेप माझी ती स्टेप. हा, ह्याला ह्याला पण शिकवलं मी, याला शिकवलं ते आहे ना ते तो असा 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 असं असं वायफर हलवतो.
अच्छा तुमची ती, माय गॉड. कोण का? हा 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 माय गॉड, तुम्ही
हा, ही ही स्टेप पण मी शिकवली त्याला. आणि ती पोरगी, ती पोरगी कसली नाचते पोरगी, तिचा नवरा नाही का ते अच्छा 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 करून ते गोळ्या देतो.
कुठले?
ती पाड्या शिकवते, पाड्या आता आता
हा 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 माहिती आहे, माहिती आहे.
ती ती स्टेप पण माझी.
वा वा.
एवढंच काय, यांना पण मी शिकवलं अच्छा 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 करायला.
आणि त्यांनी केलं.
हो, त्यानंतरच त्यांना कळालं आपलं खरं करिअर डिरेक्शन मध्ये आहे म्हणून.
सर क्या बात आहे सर, म्हणजे मला कळलं आता की तुम्ही किती मोठमोठ्या लोकांना तुमच्या तालावर नाचवलेलं आहे सर.
आता वयोमानानुसार विसरायला होत, म्हणजे मला सगळं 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 आठवतं, सगळं सगळं आठवतं.
हा नाही होत.
नेमकं मला ते हे आठवत नाही. हे हा हाका मारतो आपण का नाव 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 मला आठवत नाही आणि त्यामुळे माझं होतो तो ते होतं ना ते लग्नात ते असं असं करतात ते गोंधळ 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 होतो माझा.
नाव? गोंधळ?
आता आपण ते सुरू करू. ते म्हणजे हे असतं ना ते असं कोरिओग्राफी कोरिओग्राफी आपण सुरू करू.
कोरिओग्राफी? हा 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 हो ओके ठीक आहे. मग तुम्हाला गाणं गाणं ऐकू?
हा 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 पण तू कोण?
अरे मी हिरो बोललो ना सर तुम्हाला.
हा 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 वीस विसरलो विसरलो तुझ्यामुळे.
मी फिल्म. हा हा माझ्यामुळे
हा तुझ्यामुळे, तुझ्याकडे बघून मला हिरोचं फिलिंगच येत नाही.
गाणं ऐकूया?
हा गाणं ऐकूया, गाणं ऐकूया.
हा गाणं ऐकूया.
काय गाणं कसं असेल, गाणं स्टेप बसवायच्यात मला.
जिंदगी ही आहे भारी, करूया जगण्याशी यारी, धुंद झाल्या दिशाचारी, हुल्ला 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 हो.
एक नंबर थुकरट गाणं आहे, एक नंबर थुकरट गाणं आहे.
नाही सर असं म्हणू नका, माझ्या पहिल्याच फिल्मचं पहिलंच गाणं आहे सर, प्लीज.
पडेल फिल्म पडणार तुझी.
हा
अरे पडेल गाण्यावर कोरिओग्राफी करायला मला बोलावतात हे, हे मला असो.
नाही नाही
तू हिरो, तू हिरो, मी विसरणार नाही.
हा तुम्ही विसरू नका आता.
तू हिरो.
हा ठीक आहे. हा हा चला सांगा.
ते गाण्याची स्टेप बसवायची आपल्याला.
हा हा
गाणं उत्तम आहे, गाणं उत्तम आहे, भावना पण उत्तम आहे.
हा
ते विरहरस हवा.
हा
कसं असतं की शब्दाला धरून स्टेप बसवायचे असतात, बरोबर?
बर हा
शब्द, मी तसा शब्दाला धरून स्टेप बसवतो. की सुंदर गाणं आहे तुमचं ते गा गाणं, ते मस्त गाणं आहे ते.
हा
विसरू नको श्रीरामा मला.
ए, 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 हो, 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 हो. नाही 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 हे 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 गाणं नाही आहे, आपलं गाणं वेगळं आहे. म्हणजे जिंदगी ही आहे भारी असं असं गाणं आहे.
किती फालतू गाणं आहे.
जिंदगी ही आहे भारी हे गाणं.
ठीक ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे. आता गाण्यात भावार्थ खूप आहे, भावार्थ खूप.
हा
काय ओळ काय म्हणालीस तू?
जिंदगी ही आहे भारी.
जिंदगी ही आहे भारी, याच्यावर स्टेप बघ असेल.
हा हा
जिंदगी ही आहे भारी. पुढचा का पुढचा?
हा करूया जगण्याशी यारी.
करूया जगण्याशी यारी, म्हणजे असं करूया जगण्याशी यारी.
अडकलो.
हा हा हा
मस्त मस्त मस्त, हे मस्त केलंस तू.
धुंद झाल्या दिशा चारी.
धुंद झाले दिशा चारीला मस्त स्टेप डोक्यात माझ्या. बघा त्याचं कसं असं उभं राहायचं आणि अशी जीभ हलवायची.
हो हो हो, मान आहे ती सर.
असं होतं माझं, ते वय झालं असं होतं.
हा हा चाल.
आता हे मान हलवायचे. हा, आता हुल्ला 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 हुल्लाच्या वेळी काय करायचं की असं हात हलवायचा.
हा, हुला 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 हो. पाय आहे तो.
हा, असं होतं माझं, ते वय झाल्यामुळे पाय हलवायचा. कळलं तुला?
हा,
तुला कळलं? अक्षय माईक लाव. तबला आणलायस?
काय
तबला आणलायस?
तबला कशासाठी?
तर गाण्याच्या रेकॉर्डिंगला तबला नको वाजवायला.
हो हो, गाण्याचं रेकॉर्डिंग नाही हो, गाण्याची कोरिओग्राफी करायची आहे. आत्ता ज्या स्टेप सांगितल्यात ना, ते मी तुम्हाला करून दाखवतो.
कर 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 कर.
हा बघा एकदा. हा बघा, म्हणजे जिंदगी ही आहे भारी, हा करू करूया जगण्याशी यारी, धुंद झाल्या दिशाचारी, हुल्ला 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 हो.
कट कट कट. कसलं फा- फालतू गाणं आहे, फालतू स्टेप बसवलायस तू.
आता तुम्हीच सांगितले ना
मी अशी फालतू स्टेप देऊ शकत नाही आयुष्यात, मी अशी फालतू स्टेप देऊ शकत नाही.
सर, तुम्हीच सांगितले
तुझं लक्ष नाही आहे बाळा, तुझं लक्ष नाही. तू नीट लक्ष देऊन आई बघ ना ते मी काय शिकवतोय ते. परत काय ओळख काय ती
जिंदगी ही आहे भारी,
जिंदगी ही आहे भारी. हे बघ, त्याची स्टेप अशी दाखवली तर तुला मी. जिंदगी ही आहे भारी. हा? पुढे काय, पुढे पुढे
करूया जगण्याशी यारी.
करूया करूया जगण्याची हात मिळव यार.
अरे असं
पुढे पुढे काय होतं ते?
धुंद झाल्या दिशाचारी.
धुंद झाल्या, धुंद झालं त्यांना मला फिरता येत नाही तर तू फिरायचा.
हा हा
फिरून झाल्यानंतर फिरून झाल्यानंतर दिशा चारीलच्या वेळी असं असं करायचं, कळलं?
हा, आणि मग हुल हा
आणि हुल्ला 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 हुल्लाच्या वेळी अशी मांडी हलवायची.
ओहो, अहो कंबर आहे ना ती.
असं होतं माझं, असं होतं माझं, वय झालं ना माझं. करून दाखव पटकन.
हा ठीक आहे, आता करूया.
कर
हा बघा, जिंदगी ही आहे भारी, करूया जगण्याशी यारी, धुंद झाल्या दिशाचारी, हुल्ला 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 लो.
कट कट. कसला फालतू स्टेप करतोय तू.
अरे तुम्हीच सांगितलं ना आता.
मी सांगितली नाही अशी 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 फालतू स्टेप मी आयुष्यात कधी कोणाला सांगू शकत नाही.
तोंडात.
तू तू ना तुझा प्रॉब्लेम काय, तू ना नीट बघत नाही, नीट बघ. आणि मग मी आता तुला परत करून दाखवतो, पण मला तर वया मनाने मला जमत नाही. एक एक स्टेप तुला मी सारखी सारखी दाखवणार नाही, नीट लक्ष द्यायचं.
हा, जिंदगी ही आहे भारी.
ते काय शब्द, काय शब्द? हा, जिंदगी आहे भारी, जिंदगी ही आहे भारी.
ए ही स्टेप कुठेतरी बघितली आहे, माहिती आहे मला ही स्टेप, माहिती आहे, माहिती आहे मला.
ती गुरु माऊली आहे माझी ती गेल्या वर्षी.
हा हा
हा, तर ते लेस स्टेप बघितलीस तो?
हा हा हो हो हो
नीट बघितले, विसरणार नाही. परत करून दाखवायची गरज आहे नाही ना, करून दाखवायला लागणार.
नाही का
तू विसरतो बाबा. बघ काय जिंदगी आहे भारी ना. हा, जिंदगी ही आहे भारी. बघा, कळलं कळलं.
हा हा करूया जगण्याशी यारी.
पुढे काय, पुढे करूया जगण्याची, करूया जगण्याची यार.
हा, आता पुढे पुढे काय काय?
हा, धुंद झाल्या दिशाचारी.
हा, धुंद झालं ते धुंद झाल्याच्या वेळी असं गोल फिरायचं आणि एक मिनिट हा, धुंद झालं दिशाचारी.
हे काय आहे सर? अहो ह्या दिशाचारी झाल्या हे नाहीये, दिशा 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 चारी.
हे बा हे बा, तू मला नको शिकवू दिशा आणि दिशा ना. मी आतापर्यंत गाण्यांमध्ये एक्सपेरिमेंट करत आलेलो आहे. म्हणजे ते हा होता ना ते जुनं जुनं गाणं, झुक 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 आगीन गाडी, गावडेने गायलं, मधूनच सुरू केलं होता त्याने ते झुक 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 आगीन गाडी.
हा ते गावड्याने गायलं होतं आता. हा हा
त्या गाण्यावर मी सगळ्यांना असं झुकायला लावलं होतं. झुकायला लावलं त्याने अशी अशी स्टेप दिली होती. अख्खं गाणं लो अँगलनं शूट केलं होतं मी, माहिती आहे. हे तर काहीच नाही बाबा, हे तर काय तर ते ना तोफा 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 लाया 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 लाया, हे गाणं इव्हेंटमध्ये जेव्हा मी शूट करायला घेतलं तेव्हा मी एकवीस तोफा स्टेजवर लावल्या होत्या.
हो हो सर, तोफा कशाला?
तोफा कशाला म्हणजे कवीने गाण्यामध्ये ओळीमध्ये लिहिलंय की ना तोफा, मग मी शब्दाचा मुवमेंट बसवतो, स्टेप बसवतो. एकवीस तोफा बसवल्या मी. आणि त्या एकवीस तोफांमधून नंतर ते काय लाया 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 लाया, ते एकवीस तोफांमधून मी लाया उधळला, लाया उधळला मी प्रेक्षकांच्या अंगावर.
अहो लाया का उधळल्या?
लावया नाही तर का मी फुटांना उधळणार?
ओ
लाया लिहिलं मी बाबा, बघ मी ना शब्दाला धरून स्टेप बसवणार आहे. हा, ते उगाच ते त्यात उडवणार रे,
अहो टाच नाही, कंबर आहे. हो हो सर, असं नसतं.
हा ते कंबर कंबर हलवणार मी ते हे नाही आहे, ते काय ते कोरिओग्राफर नाही आहे मी.
कोरिओग्राफर हा कळलं कळलं मला, असं नसतं सर, असं नसतं.
हा,
हा हे वेगळं असतं.
वेगळं वेगळं आता तुम्हाला नको शिकव, तुम्हाला नको शिकव. तुझं ना शब्दांकडे लक्ष नाहीये. आजकालची पोरं, आजकालचे हिरो गाण्यांच्या बोलाकडे लक्ष देत नाही. कसं असतं की शब्दांना धरून स्टेप बसवायची असते, बरोबर आहे? तर स्टेप का सुंदर शब्द तुझ्या गाण्यामध्ये. हा, इत्तफाक से ही जिंदगी, हा, ते इत्तफाक से, इत्तफाकच्या वेळी काय करायचं, इत्तफाक फाकवायचे आणि मग जिंदगी अशी दाखवायची.
सर सर इत्तफाक वगैरे काही नाही आहे आपल्या गाण्यामध्ये. आपल्या गाण्यामध्ये जिंदगी, जिंदगीपासून सुरू होते. जिंदगी ही आहे भारी.
गाणं बदललं,
<laughs>
गाणं बदललं. मग आता ते एकवीस तोफांचं काय करायचं, लायांचं काय करायचं मी?
गाणं काही बदललेलं नाहीये. जिंदगी, जिंदगी ही आहे भारी हे गाणं आहे आपलं.
मग आता फायनली गाणं कुठलं ठरवलंस तू? झुंजणार बंधन मी संसाराचे हे आहे का?
अहो नाही हो सर, अहो कसं काय करताय? जिंदगी ही आहे भारी.
तू कोण?
अहो अहो या पिक्चरचा हिरो तुम्ही पण कोरिओग्राफर कुठे वाटता?
वाटत नाही रे तू हिरो.
असं कुठे कोरिओग्राफर असतो काय? स्वतःच दिलेला स्टेप दोन दोन मिनिटांनी बदलत बसतोय.
आता काय करायचं मग? गाणं लावूया आपण.
एकदा फायनल तुम्हाला गाणं ऐकवतो, एकदा प्लीज गाणं ऐका नीट.
हा चालेल, हा चालेल चालेल, ऐक
हा
खंडाळा घाटात दोन वाहनांचा भीषण असा अपघात झालेला आहे.
ऐक.
अरे या गाण्याला चालत लावलेली नाही आहे.
देवदर्शनावरून परत येत असताना.
नाही नाही नाही
नुसते शब्द, नुसते शब्द टाकलेले आहे.
नाही, चुकून
नुसत्या शब्दांवर मी कसं ते कसं ते हे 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 काय कर कोरिओग्राफ करणार कसं मी?
कोरिओग्राफी चुकून बातम्या लागल्या ते बातम्या.
विकास, हे विकास,
तो तुमचा विकास अजून आलेला नाहीये. हा, आलेला नाहीये तो. अक्षय आहे कोण तो?
अक्षय, अक्षय कोणाला कोणाला जाऊन घेऊन आलं मी?
नाही नाही सर ऐका, आता चुकून बातम्यांचा बातम्या लागल्या.
नाही ना, बातम्यांचा कसं हे शब्द शब्द नसतं तर मी.
बातम्या माझा ऐका ना मला.